बुलढाणा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक या निवडणुकीमध्ये आज छाननीचा दिवस होता. दिनांक 10 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत जे नॉमिनेशन्स प्राप्त झालेले होते, तर त्याची छाननी आज करण्यात आली. एकूण बुलढाणा नगर परिषदेसाठी नगराध्यक्षपदासाठी एकूण 13 अर्ज आलेले होते. छाननी अंती त्यातील एक अर्ज हा अवैध ठरला व 12 अर्ज वैध ठरलेले आहेत आणि हे 12 अर्ज एकूण 8 उमेदवारांचे आहेत. तसेच जे प्रभाग आहेत, 1 ते 15 प्रभाग, त्यातील ज्या 30 जागा आहेत त्यासाठी एकूण 248 अर्ज प्राप्त झालेले होते. छाननी अंती आज 182 अर्ज त्यातील वैध ठरण्यात आले आणि अवैध 66 ठरण्यात आले. हे जे वैध 182 जे अर्ज आहेत ते एकूण 157 उमेदवारांचे आहेत. आज छाननीची प्रक्रिया अतिशय शांततेत पार पडली. कोणतेही आक्षेप या छाननीमध्ये उमेदवारांनी घेतले नाहीत. आज याची जी नामनिर्दिष्ट उमेदवारांची, वैध उमेदवारांची यादी आहे ती आज डिक्लेअर करण्यात येईल आणि त्यानंतर मग माघारीची प्रक्रिया सुरू होईल. माघार ही 21 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत घेतली जाणार आहे.
नगराध्यक्ष पदासाठी जो एक अर्ज अवैध ठरला तो कोणाचा आहे?
एक मिनिट, ते नगराध्यक्ष पदासाठी जे एकूण 13 नॉमिनेशन प्राप्त झालेले होते, तर त्यातला जो बाहेकर सरला मंदार यांनी जो भारतीय जनता पार्टीकडून अर्ज केलेला होता, तर तो अवैध ठरण्यात आला. याचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीकडून एकूण 2 अर्ज आलेले होते. त्यामध्ये जो मुख्य अर्ज होता तो शिंदे अर्पिता विजयराज यांचा होता आणि भारतीय जनता पार्टीने जे जोडपत्र 1 व 2 सबमिट केलेले होते, तर त्यामध्ये मग जे पर्यायी उमेदवार होता, म्हणजे डमी उमेदवार असं म्हटलं जातं, तर ते होतं बाहेकर सरला मंदार. तर आज आयोगाच्या ज्या सूचना आलेल्या आहेत त्या सूचनेच्या अनुषंगानं जर डमी उमेदवाराने जर एकच सूचक दिलेला असेल आणि मुख्य उमेदवाराचा अर्ज जर मंजूर झालेला असेल, वैध झालेला असेल, तर तो डमी उमेदवाराचा जो अर्ज आहे तो जर एक सूचक असेल तर तो अवैध ठरण्यात येतो. जर 5 सूचक जर त्याला जोडले असते तर तो अपक्ष म्हणून स्वीकृत केला गेला असता.